नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आत्ता आपण श्री स्वामी समर्थनगर या ठिकाणी आहोत. आपण पाहू शकता, या ठिकाणी एक प्री स्कूल आहे. प्री स्कूलचं नाव आहे लिटिल स्टार प्री स्कूल. या ठिकाणी लहान मुलांचं जे बालवाडीचं प्रशिक्षण दिलं जातं, इंग्रजी मराठी संपूर्ण माध्यम असतात. आपल्यासोबत आहेत, प्रशिक्षक आहेत, त्यांच्याकडे जाणून घेऊ की त्यांच्याकडे आज नेमका उपक्रम वेगळा काय आहे. मॅडम नमस्कार.
नमस्कार.
आपली ओळख सांगावी.
मी सुवर्ण सचिन काळे.
बरं, आज या ठिकाणी मुलांची खूप गर्दी दिसते. नक्की काय वेगळं असं काय आहे का आज?
आपण आहे ना दरवर्षी ज्यावेळेस आपलं पूर्ण वर्ष जे असतं शैक्षणिक ते संपल्यानंतर शेवटच्या दिवशी आपण सेंड ऑफ पार्टी करतो. तर ती पार्टी आपण ह्यावेळेस फक्त थोडीशी लवकर ठेवली, कारण काही मुलं जे CBSE ICSE बोर्डाच्या ह्याच्यासाठी जाणार स्कूलमध्ये, त्यांच्या स्कूल्स लवकर ओपन होतात, त्यामुळे आज आपण लवकर ह्यावेळेस कार्यक्रम ठेवलेला आहे.
बरं, त्याच्यामध्ये काय काय असणार आहे आता?
याच्यामध्ये मुलांचा एन्जॉय करून झालं, डान्स वगैरे करून, तर पालकांसाठी आता जो आपण जागतिक महिला दिन येतो, वुमन्स डे, त्याच्यासाठी आज मी महिलांसाठी सुद्धा सेलिब्रेशन ठेवलेलं आहे.
साधारण आपल्याकडं किती मुलं आहेत आता?
आपल्याकडे आता 45 मुलं आहेत, 45.
आणि आता समजा जे पहिली दुसरी म्हणजे कितीला जाणार आता ती मुलं, का छोटी आहेत, म्हणजे गट कोणता असं काय?
आपल्याकडे प्ले ग्रुप, नर्सरी, सिनियर आणि ज्युनियर असे 4 क्लास चालतात.
हां, मग आता त्याच्यातून समजा पहिलीला जाणारे किती विद्यार्थी आहेत?
पहिलीला जाणारे आता 10 आहेत आपल्याकडे.
सगळ्यांनी सिद्धूचे हात पकडा.
आपल्या शाळेत
सगळ्या सिद्धूचे हात पकडा. थांबा थांबा. हा, हळूहळू, बस. बस, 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 बस. हा, चला.
बस बस बस.
बस बस, पडायला लागलं. बस बस बस.
हा, किती वेळ? किती वेळ?